टाकरवण येथे ग्रामपंचायत अंतर्गत नागरिकांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थांची तसेच ग्रामपंचायत सदस्यांची, सरपंच, उपसरपंच, नागरिकांची मोठ्या संख्येने आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता टाकरवण येथे उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये माजलगाव तालुक्यातील टाकरवण येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य व नागरिकांची मोठ्या उपस्थितीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज एक ऑगस्ट रोजी त्यांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व सर्वांना मान्यवरांनी संबोधित केले.
प्रत्येक समाजा समाजामध्ये दुही निर्माण होणार. मित्र, आज महाराष्ट्राची या नवतरुणांना माझं एक आव्हान आहे. आज या महाराष्ट्राची परिस्थिती काय? अहो, ज्या महाराष्ट्राला आपण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, ज्या महाराष्ट्राला आपण संत संप्रदायाची भूमी, त्या महाराष्ट्रात काय कमी असं आपण म्हणतो. आज त्या महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर बिहारला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्राची निर्माण झाली. कोण कुठं काय करते याचं मेळ नाही. जाती जाती समूह समूहामध्ये या ठिकाणी भांडणाचं पोटशूट उडलेलं आहे. प्रत्येक माणूस माझ्या जातीचा मी कसा मोठा, माझी जात कशी मोठी आणि माझा धर्म कसा आहे मोठा हा पाहतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मले, ज्यावेळेस अण्णाभाऊ साठे जन्मले, ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जन्मले, ज्यावेळेस संभाजी महाराज जन्मले, ज्या ज्या वेळेला युगपुरुषाचा जन्म या पृथ्वी तलावर या भारतामध्ये झाला त्यावेळेस त्यांच्या कपाळावर कुठल्याही जातीचा शिक्का नव्हता. बाबांनो, याच्या तरुणाला हे सांगायचंय. आणि म्हणून आपण भरकटल्याच्या विचारामाग, चार पैशाच्या माग, चार पुढाऱ्याच्या माग आणि त्यांनी त्याची स्वतःची पोळी भाजण्यासाठी आपल्याला म्हणायचं हा बोला, अरे कबर काय बोलायचंय, जय भीम बोललं तरी चालेल, जय शिवराय बोललं तरी चालेल, जय भवानी बोललं तरी चालेल, अल्लाह अकबर बोललं तरी चालेल, परंतु मी मानव, या मानव जातीमध्ये मी जन्माला आलोय. मानवता माझा धर्म आहे. मी माणूस म्हणून जन्माला आलो, मी माणूस म्हणून मरणार, हे या ठिकाणी या तरुणांनी लक्षात घेतलं पाहिजे.